jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. ahmednagar जिल्ह्याचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ahmednagar दक्षिण खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, शेवगाव पाथर्डीच्या आमदार मोनिका राजळे यांच्या विशेष प्रयत्नांतून जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 15 लाख रुपये खर्चाचे लाटजळगाव येथील ग्रामपंचायतीच्या नवीन इमारत बांधकामासाठी निधी मंजूर झाला असून नुकतेच या कामाचे भूमिपूजन बुधवार दिनांक 13 रोजी गावचे लोकनियुक्त सरपंच अंबादास ढाकणे, उपसरपंच बबन राठोड, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय तळकी, शिवाजीराव पाटील व ग्रामस्थांच्या हस्ते करण्यात आले. खासदार व आमदार निधीतून व त्यांच्या विशेष प्रयत्नांतून या परिसरात लाखो रुपयांची विविध विकास कामे करण्यात येत असून देखील गावात सर्वांगीण विविध विकास कामासाठी निधीची कमतरता पडणार नसल्याने येणाऱ्या काळात देखील आम्ही खासदार व आमदार यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू, गावचा विकास साधणार असल्याचे मत लाटजळगाव येथील सरपंच अंबादास ढाकणे यांनी व्यक्त केले.
आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली श्री आपले जिल्ह्याचे लाडके खासदार सुजयदादा विखे पाटील व आपले पाथर्डी मतदारसंघाचे आमदार मोनिकाताई राजळे यांच्या विशेष प्रयत्नामधून लाडजळगाव येथे जनसुविधा माध्यमातून ग्रामपंचायत कार्यालय 15 लाखाची इमारत मंजूर केलेली आहे. तरी मी त्यांचे प्रथमतः आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ज्या शासनाने भरघोस आपल्याला निधी उपलब्ध करून दिलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण सुजयदादासोबत राहू.
जामखेड तालुक्यातील रत्नापूर येथील रत्नदीप मेडिकल कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर भास्कर मोरे यांच्याकडून विद्यार्थी व विद्यार्थिनींवर होणाऱ्या अत्याचार, आर्थिक मानसिक छळ होत असल्याने डॉक्टर भास्कर मोरे यांच्या विरोधात विनयभंगाचा जामखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. परंतु डॉक्टर भास्कर मोरेवर अद्याप कोणतीही कार्यवाही करण्यात आली नसल्याने या कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी व शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे तालुका अध्यक्ष पांडुरंग भोसले यांनी तहसील कार्यालयासमोर गेले 8 दिवसांपासून उपोषण सुरू आहे. या उपोषणाची दखल शासन पातळीवर अद्याप घेतली नसल्याने समस्त भीमसैनिक जामखेड तालुक्यात सामाजिक संघटनाच्या वतीने व जामखेड ग्रामस्थांच्या वतीने आज जामखेड शहर कडकडीत बंद ठेवून तहसील कार्यालय व पोलीस स्टेशन समोर मोर्चा काढण्याचे निवेदन देऊन उपोषणास पाठिंबा देण्यात आलाय.
354 विनयभंगाचा गुन्हा दाखल आहे. त्यांनी जे विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांचे मानसिक आर्थिक शारीरिक जर छळ केलेला आहे त्याला न्याय मिळण्यासाठी भारती साहेब गेल्या 8 दिवसापासून रत्नदीप कॉलेजचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी व सर्व ग्रामस्थ त्या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. 8 दिवसापासून ते न्याय मागत आहेत, परंतु प्रशासन त्याचं गंभीरपणे त्याची दखल घेत नाही. म्हणून आज सर्व ग्रामस्थांच्या वतीने आज जामखेड बंद करून या प्रशासनाचा निषेध आणि न्याय मिळण्यासाठी हा जामखेड बंद केलाय. कारण हा आता जिव्हाळ्याचा प्रश्न या ठिकाणी जामखेडकरांच्या साठी उद्भवलेला आहे. कारण आता विद्यार्थी विद्यार्थ्यांसाठी आंदोलन राहिले नाही, आता हे जामखेडकरांसाठी आंदोलन राहिलेलं आहे. आम्ही समस्त भीमसैनिक जामखेड तालुका या आजच्या बंदला आणि या 8 दिवस चाललेल्या उपोषणाला आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा आम्ही आज या ठिकाणी देत आहोत. आणि आत्ताच आम्ही या ठिकाणी इशारा देत आहोत, जर या 2 दिवसामध्ये आज आणि उद्या 2 दिवसामध्ये जर डॉक्टर भास्कर मोरेला जर आपण पोलीस प्रशासनाने जर अटक नाही केली तर आम्ही या विद्यार्थ्यांच्या पाठीशी उभा राहून जामखेडमध्ये खर्डा चौकात सकाळी ठीक 10 वाजता चक्का जाम करू, असा मी या ठिकाणी आपल्या पोलीस प्रशासनाला या ठिकाणी इशारा देतो.
पाथर्डी शहरातून जाणाऱ्या कल्याण निर्मला या महामार्गावर जागोजागी गतिरोधक बसवावे, मार्गालगत साईड गटार करावी या मागणीसाठी आज शहरातील नागरिकांनी पोळा दक्षिणमुखी मारुती मंदिराजवळ रस्ता रोको आंदोलन केले. आंदोलन सुरू होताच बांधकाम विभागाने गतिरोधक बसविण्याचे काम सुरू केल्याने आंदोलन विसर्जित करण्यात आले. नवगावच्या आकारी पडीत जमिनींचा प्रश्न शासनाने अद्यापही न सोडविल्यामुळे संघर्ष समितीने आजपासून मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीसमोर आंदोलन शेतकऱ्यांसह उपोषण सुरू केले आहे. शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजित काळे यांच्या नेतृत्वाखाली उंदीरगाव, खानापूर, माळवाडागाव, माठेवाडागाव, ब्राह्मणगाव, वेताळ, वेताळवाडा महादेवाची शेतकरी उपोषणाला बसले आहेत. ahmednagar जिल्ह्यातील संगमनेर शहरात मंगळवारी दोन गटात हाणामारीची घटना समोर आली आहे. गाडीला कट लागल्याच्या कारणावरून वाद झाला होता. त्यानंतर काही तरुणांचा जमाव जमला आणि त्यांनी दुचाकी स्वार तरुणाला बेदम मारहाण केली. मारहाण झालेल्या तरुणाच्या मदतीला धावून आलेल्या दोघांना देखील मारहाण झाली. त्यामुळे परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. मात्र पोलिसांनी तात्काळ हस्तक्षेप करून परिस्थिती नियंत्रणात आणली असून परिसरात शांतता आहे. या प्रकरणी पोलिसांकडून 8 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आज शनी शिंगणापूरला भेट देऊन विधिवत संकल्प अभिषेक करून शनिमूर्तीस तेल अर्पण केले. शैनेश्वर देवस्थान ट्रस्ट जैन संपर्क कार्यालयात विश्वस्त समितीचे उपाध्यक्ष विकास खानकर यांनी त्यांचा शाल, श्रीफळ व प्रसाद देऊन सत्कार केला. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी GK Darandare, सहाय्यक कार्यकारी अधिकारी नितीन शेटे उपस्थित होते. मतदारसंघात हजारो कोटी रुपयांचा विकास निधी आणल्याचा दावा करणारे लोकप्रतिनिधी टक्केवारी घेणाऱ्या असून या विषयावर त्यांनी आपल्याशी जाहीर चर्चा करावी असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस प्रताप ढाकणे यांनी आमदार मोनिका राजळे यांच्या नामोल्लेख टाळून दिले. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे चिन्ह तुतारी संस्कार भवनात अनुवारण करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. अमृत महाआवास अभियान व यशवंत पंचायत राज पुरस्कार वितरणाचा कार्यक्रम विभागीय आयुक्त राधाकृष्ण गमे यांच्या हस्ते विभागीय आयुक्त कार्यालयात झाला. यावेळी जिल्हा परिषद अहमदनगरचे मुख्य कार्यकारी अधिकारी आशिष येरेकर, उपायुक्त आस्थापना व विकास उज्ज्वला बावके कोळसे उपस्थित होते. EVMने मतांची किंमत शून्य केली असून निष्पक्ष व पारदर्शी निवडणुका होऊ शकत नाही. त्यामुळे निवडणुका आयोगाने आगामी सर्व निवडणुका या बॅलेट पेपरवर घ्याव्या यासाठी येथील महात्मा गांधी पुतळ्यासमोर EVM विरोधी कृती समितीच्या वतीने धरगे आंदोलन करण्यात आले. कर्जत येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार संपर्क कार्यालयाच्या उत्साहात प्रारंभ करण्यात आला. यावेळी पक्षचिन्ह तुतारीचे अनावरण करण्यात आले. आम्ही सदैव ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्या बरोबर आहोत अशी शपथ पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी घेतली. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.